परळी विभागातील भागवत वैष्णव संस्थेच्या पायी दिंडी सोहळ्याला 48 वर्ष पूर्ण झाली आहेत. सज्जनगडाच्या पायथ्यापासून निघणाऱ्या या पायीवारी दिंडीत शेकडो वारकरी सहभागी होतात. सातारा तालुक्यातील सज्जनगड, परळी विभाग व कराड तालुक्यातील उमरज येथील वारकरी या पायी दिंडीत सहभागी होतात. परंपरेनुसार सातारा जिल्ह्यातील तरडगाव येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम होतो. लाखो वारकरी तेवढेच विठ्ठल भक्त तरडगावात विसावतात. तरडगाव येथील पवार मळ्यातील दुकानदार प्रदीप पवार हे भागवत वैष्णव संस्थेच्या पायी दिंडीचे दरवर्षी उत्साहात स्वागत करतात. गेल्या 40 वर्षांपासून ते या दिंडीतील वारकऱ्यांसाठी अन्नदान करत आहेत. दिंडी संयोजक बाबा महाराज गजवडीकर, उमरजचे माजी उपसरपंच व दिंडीकरी सुरेशराव साळुंके यांनी प्रदीप पवार यांचे या निमित्ताने आभार व्यक्त केले.
जय हरी. मी बाबा महाराज गजवडीकर, सज्जनगडच्या पायथ्याला असणाऱ्या गजवडी गावचा सुपुत्र असून आमच्या परळी विभागातील जवळजवळ 48 वर्षाच्या अगदीपासून भागवत वैष्णव ही संस्था प्रकाशित झाली आणि तेव्हापासून पायी दिंडी सोहळा करत करत येत आहोत. यानंतर यामुळं काही वेळेला इथं मुक्कामाच्या अडचणी असल्यामुळं आम्ही सहज विचार करत करत प्रदीप पवार यांच्याशी मुलाखत झाली आणि गेली 40 वर्ष या भागवत वैष्णव संस्थेला ते जवळजवळ 200-250 लोकांना अन्नदान करतात. त्यामुळं आम्ही त्यांच्याबद्दल ऋणनिर्देश करीत आहोत.
मी प्रदीप महादेव पवार, मुक्काम तरडगाव, तालुका फलटण. आमच्याकडे 153 नंबरची दिंडी, 156 नंबरची दिंडी सज्जनगड, परळी, परत उमरज ह्या भागातून आमच्याकडे पायीवारी करत येत असते. तर त्या वारीचा आम्ही 40 वर्ष अन्नदान सेवा करत आहोत.
दिंडी क्रमांक 156. गेले 19 वर्षे आम्ही नवरा बायको या दिंडीतून चालतो. या दिंडीची मूळ स्थापना कारीकर मोरे महाराजांनी केली. त्यांच्यासोबत बाबा महाराज गजवडीकर असतात आणि ते एक उच्च विद्याभूषित आहेत. ME mechanical engineer असल्यामुळं आमच्यासारख्याला ह्या दिंडी सोहळ्यामध्ये एक मार्गदर्शक म्हणून मिळाली ही दोन माणसं आणि त्याचबरोबर नामदेव बापू काटकर अशी अनेक माणसं आम्हाला मिळत गेली. त्याचा फायदा आमच्या वाचनामध्ये असणारा सांस्कृतिक किंवा हा धार्मिक जो इतिहास होता त्या धार्मिक इतिहासामध्ये आमच्या ज्ञानामध्ये इतकी भर पडली. वारी म्हणजे काय, वारीत प्रवास कसा करावा, समाजात कसं राहावं याचं मार्गदर्शक तत्व या वारीमध्ये आम्हाला शिकायला मिळालं. पूर्वीच्या माणसाने जी वारी सुरू केली त्याचा शास्त्रीयदृष्ट्यानं अभ्यास आजही व्हावा असं आमच्यासारख्याला वाटतं, परंतु दुर्दैवी अजून त्या पद्धतीनं शास्त्रीय अभ्यास होत नाही. आर्थिक प्रलोभनं प्रत्येकजण दाखवत असतो, सोयीसुविधाची सगळ्या सोयी सांगत असतो, पण शारीरिकदृष्ट्या या लोकांचं तंदुरुस्तीकरण कसं असतं याचा शास्त्रीयदृष्ट्या अलीकडच्या 21व्या शतकात अभ्यास व्हायला पाहिजे, तो होत नाही याची एक खंत आहे. पण एक गोष्ट नक्की, त्यांनी काय करावं ह्याच्यापेक्षा आमच्यासारख्याला चालण्यामध्ये जे मानसिक समाधान मिळतं, धार्मिक आणि पारंपरिक या भागवत वैष्णव संस्थेचे कितीही ऋणानुबंध जरी तोडायचं म्हटलं तरी तुटले जाणार नाहीत, इतके आमचे दृढ संबंध यांच्याशी जोडलेले आहेत. त्यामुळं आम्हाला जो पारमार्थिक जो आनंद मिळतो तर इतर कुठल्याही गोष्टीमध्ये मिळत नाही. ही त्यामुळं आम्ही ह्या सेवेमध्ये समाविष्ट असतो. रामकृष्ण हरी.